काय म्हणता, संविधानाचा अनुच्छेद 142 म्हणजे एक आण्विक क्षेपणास्त्र? हो, अगदी खरं ऐकलं तुम्ही. मित्रांनो, भारताचे उपराष्ट्रपती जगदीप धनखड यांनी अलीकडेच अनुच्छेद 142 हे एक आण्विक क्षेपणास्त्र आहे जे की लोकशाहीतील शक्तींविरोधात वापरलं जात आहे असा उल्लेख केलेला आहे. तर हा उल्लेख त्यांनी कोणत्या पार्श्वभूमीवर केलेला आहे, अनुच्छेद 142 म्हणजे काय व त्याचे एकूण जी प्रोव्हिजन्स आहेत ते आपण आज समजून घेणार आहोत. तर मित्रांनो, उपराष्ट्रपतींनी अनुच्छेद 142ला असं म्हणण्यामागे एक पार्श्वभूमी होती. ती पार्श्वभूमी काय, तर आपणास माहीत असेल की तमिळनाडू गव्हर्नमेंट, तमिळनाडूचं राज्य सरकार व तेथील राज्यपाल यांच्यात जो वाद चालू आहे तो सुप्रीम कोर्टापर्यंत पोहोचला होता. तर मागच्या 3 वर्षात जे आहे तमिळनाडू राज्य सरकारने जे 13 बिल्स पास केलेले होते त्यापैकी 10 बिल्स जे आहे ते राज्यपालांनी राष्ट्रपतींकडे पाठवलेले होते व त्यावर मागच्या 3 वर्षामध्ये जे आहे ती कुठलीही कार्यवाही केलेली नव्हती व त्याच अनुषंगाने ते लवकरात लवकर पारित होण्यासाठी तमिळनाडू राज्य सरकारने सर्वोच्च न्यायालयाचा जो दरवाजा आहे तो ठोठावलेला होता. तर सर्वोच्च न्यायालयाने ह्याच प्रकरणात तमिळनाडू राज्य सरकार विरुद्ध राज्यपाल असा जो खटला दिलेला आहे त्यामध्ये अनुच्छेद 142 या सर्व जे कलम आहेत संविधानातले त्यावर एक प्रकाश टाकलेला आहे. तर आपण सुरुवातीला जी पार्श्वभूमी ती आहे अशी की बघा, कुठलंही राज्य सरकार राज्यपालांकडे जर बिल पारित करून पाठवत असेल तर अनुच्छेद 200 नुसार, संविधानाचे जे अनुच्छेद 200 आहे त्यानुसार राज्यपालांकडे 3 पर्याय असतात. एकतर ते त्या विधेयकाला संमती देऊ शकतात, दुसरं ते विधेयक जे आहे ते पूर्णपणे रद्दबातल करू शकतात, विथहोल्डिंग the ascent आपण असं त्याला म्हणतो, किंवा तिसरा ऑप्शन म्हणजे ते राष्ट्रपतींच्या विचारार्थ जे आहे ते तिथे वरती पाठवू शकतात. हा झाला तिसरा ऑप्शन. तर तमिळनाडूच्या राज्यपालांनी जो आहे तिसरा पर्यायाचा जो वापर करत ते राष्ट्रपतींच्या विचारार्थ जे आहे ती विधेयकं पाठवण्यात आलेली होती. तर ती मागच्या 3 वर्षापासून जी आहे ती पेंडिंग होती तिथे. तर त्याच विरोधात जो आहे तमिळनाडू राज्य सरकारने तिथे सुप्रीम कोर्टात धाव घेतलेली होती. तर सुप्रीम कोर्टाच्या म्हणण्यानुसार की सुप्रीम कोर्टाने एक ऐतिहासिक निकाल दिलेला आहे. ऐतिहासिक ह्या गोष्टींसाठी की असं भारताच्या इतिहासात पहिल्यांदाच होतंय संविधान लागू झाल्यापासून की राज्यपाल किंवा राष्ट्रपतींच्या स्वाक्षरीविना जे आहे ते कुठलंही बिल पारित केलं जातंय. सहसा प्रक्रिया काय असते ना आपली संविधानिक प्रक्रिया, की कुठलंही बिल पारित करायचं असेल तर ते त्याला एक घटनात्मक चौकट आहे, घटनात्मक प्रक्रियेतून ते जावं लागतं. त्याला विधानमंडळ किंवा वरती लोकसभा राज्यसभेची त्यावर मोहर उमटून राज्यपाल किंवा अनुक्रमे राष्ट्रपती जे आहेत त्यावर स्वाक्षरी देतात, मग त्या विधेयकाचं कायद्यात रूपांतर होतं. पण पहिल्यांदाच असं घडतंय की राज्यपाल किंवा राष्ट्रपतींच्या स्वाक्षरीविना जे आहे ते विधेयकांचं कायद्यात रूपांतरित करण्यात आलेलं आहे आणि ते कोणी केलेलं आहे तर ते सर्वोच्च न्यायालयाने केलेलं आहे. तर इथेच येतो आपला अनुच्छेद 142. तर अनुच्छेद 142 काय सांगतं ना की सुप्रीम कोर्टासमोर जे प्रलंबित खटले आहेत त्यांना योग्य वेळेत व न्याय्य पद्धतीने निकाली काढण्यासाठी, त्या प्रलंबित खटल्यांना निकाली काढण्यासाठी सुप्रीम कोर्ट जे आहे ते संपूर्ण न्याय प्रक्रियेचा अवलंब करून कुठलाही खटला जो आहे तो मार्गक्रमित पुढे करू शकतोय किंवा त्यावर निर्णय घेऊ शकतोय. तर इथे की टर्म काय आहे ना, तर संपूर्ण न्याय करण्यासाठी कम्प्लीट जस्टिस असं अनुच्छेद 142 मध्ये स्पेसिफिक जो आहे तो शब्द वापरलेला आहे की कम्प्लीट जस्टिससाठी सुप्रीम कोर्ट असे निर्णय देऊ शकते. तर ह्या खटल्यामध्ये सुप्रीम कोर्टाने काय सांगितलं ना की राज्यपालांना असा कुठलाही अधिकार नाही की ते राज्य विधिमंडळाकडून जे की इलेक्टेड रिप्रेझेंटेटिव्ह आहेत जनतेचे, ज्यांना जनतेने निवडून दिलेलं आहे, त्यांना तुम्ही त्यांनी पारित केलेले बिल तुम्ही अडवू शकतायत किंवा त्यावर वर्षानुवर्ष बसू शकतात, असं सुप्रीम कोर्टाने जे आहे ते ठासून सांगितलेलं आहे. आणि म्हणूनच आम्ही जनतेचा आदर करण्यासाठीच, म्हणजेच अप्रत्यक्षरित्या जो आहे तो विधानमंडळाचा आदर करण्यासाठीच आम्ही जे आहे ते बिल त्या ठिकाणी पारित करत आहोत व त्याला कायद्याचं रूपांतर, कायद्यामध्ये त्याला रूपांतरित करीत आहोत. तर बघा की आता अनुच्छेद 142, आता आपण थोडं तथ्यात्मक बाबी बघितल्या, अनुच्छेद 200, अनुच्छेद 142, थोडंसं आपण आता डिस्क्रिप्टिव्ह पॅटर्नसाठी तयारी करत आहोत, तर त्याला वर्णनात्मक पद्धतीने किंवा एकंदर त्याचा एक विश्लेषणात्मक पद्धतीने त्याचा अभ्यास करूयात की बघा अनुच्छेद 142 जे आहे ते फक्त कायद्याद्वारे किंवा घटनेद्वारे जी प्रक्रिया राबवली जाते त्याच्याही पलीकडे जाऊन कायद्याद्वारे न्याय देण्याच्या पलीकडे जाऊन नैसर्गिक न्याय, नॅचरल जस्टिस जे म्हणतो आपण, किंवा नैसर्गिक न्यायाची जी तत्वे आहेत किंवा सामाजिक गरजा, सामाजिक भान ह्या गोष्टींना विचारात घेऊन जे संपूर्ण न्याय किंवा कंप्लीट जस्टिसची जी संकल्पना आहे ती प्रत्यक्षात आणण्याचा सर्वोच्च न्यायालय त्या ठिकाणी प्रयत्न करते. त्यासाठीच जे आहे ते सर्वोच्च न्यायालयाला संपूर्ण न्यायाचे जे आहे ते अधिकार 142 मध्ये देण्यात आलेले आहेत की कायदेशीर मार्गांच्याही पलीकडे जाऊन तुम्ही सामाजिक गरजांसाठी व नैसर्गिक न्यायाचं तत्व त्या ठिकाणी अवलंबलं गेलं पाहिजे. तर ह्या प्रकरणामध्ये सुप्रीम कोर्टाने धडधडीत म्हटलेलं आहे की आम्ही 142चा उपयोग हा प्रशासकीय अडचणी टाळण्यासाठीच आणतो आहोत, म्हणजे त्याला एक ब्रॉडर अशी जी फ्रेमवर्क आहे, मोठी चौकट आहे ती आखून दिलेली आहे की प्रशासकीय अडचणींवर मात करण्यासाठी जे की राज्य विधानमंडळ आणि राज्यपाल यांच्या दरम्यान येत होतं त्या चौकटीवर मात करण्यासाठी आम्ही 142 आहे तो वापर करत आहोत. बरं, आता ह्यावरून उपराष्ट्रपतींनी जे आहे ते स्टेटमेंट दिलेलं आहे किंवा विविध कायदेतज्ञ आहेत त्यांचंही स्टेटमेंट्स आलेले आहेत की त्याला तुम्ही कुठल्या प्रकारे जे आहे ते इंटरप्रिट करू शकतात. बघा यामध्ये जे आहे ते विविध असे मुद्दे उपस्थित होत आहेत, ते मुद्दे आपण ते कोणते समजून घेऊया. तर बघा की आपल्याला माहित आहे की भारताच्या संघराज्य पद्धतीमध्ये जे आहे की राज्य व केंद्र सरकार यामध्ये एक सुसंगती किंवा समन्वय साधला गेला पाहिजे, तो कुठेतरी ह्या गोष्टींमध्ये साधला जात नव्हता. आणि त्याला दुसरा असा एक अँगल की राज्यपाल हे जे आहे ते सर्वोच्च न्यायालयाने म्हटल्याप्रमाणे की हे फक्त केंद्राचे अधिकारी नसून ते एक घटनात्मक पदाधिकारी आहेत, त्यांना घटनेने त्या ठिकाणी बसवलेलं आहे व घटनेसाठी संविधानासाठी जे आहे ते त्यांनी तिथे कर्तव्य पार पाडले पाहिजे असं संविधानातही नमूद आहे. आणि वेगवेगळे त्यानंतर जे कमिशन आले म्हणजेच की सरकारिया कमिशन, पंची कमिशन जे आहे त्यांनी सुद्धा तिथे नमूद केलेलं आहे की राज्यपाल हे केंद्राचे एक एजंट नसून ते घटनात्मक पदाधिकारी आहेत समन्वय व सत्ता संतुलन जे आहे ते राज्य सरकारांची, राज्य विधानमंडळांशी त्यांनी तिथे साधलं गेलं पाहिजे. हा एक मुद्दा उपस्थित झाला, म्हणून जे सर्वोच्च न्यायालय आहे तिथे त्यांनी उडी घेतलेली आहे. दुसरा मुद्दा असा की खरंच सर्वोच्च न्यायालय अशा प्रकारचे निर्णय देऊ शकतं का? पहिला झाला एक संविधानिक मुद्दा की हो, ते देऊ शकते अनुच्छेद 142 नुसार, पण इथे कुठेतरी जे आहे ते आपल्या न्यायिक सक्रियता जी दिसते का आपल्याला, फॉर एक्झाम्पल की ज्युडिशियल ॲक्टिव्हिजम आपण त्याला म्हणू शकतो, तर ते ज्युडिशियल ॲक्टिव्हिजम म्हणजेच न्यायिक सक्रियता आपल्याला इथे दिसून येते का, की त्याला ह्या निर्णयाला विरोध करणारे लोक काय म्हणतात की न्यायालयाने हे करणं अपेक्षित नाहीये संविधानाला किंवा लोकशाही तत्वांना जे आहे ते अपेक्षित नाहीये, की लोकशाहीतलं सरकार जे आहे ते लोकांनी निवडून दिलेलं असतं, आमदार खासदार आहेत ते तिथे विधानमंडळात बसतात, ते कायदे करतात, ते सरकार स्थापन करतात व त्यांचा निर्णय जो आहे तो सर्वोच्च पाहिजे. लोकशाहीत लोकांनी निवडून दिलेल्या प्रतिनिधींचा जो हक्क आहे तो सर्वोच्च पाहिजे, ना की जे जनतेतून थेट निवडून आलेले नाहीयेत म्हणजेच न्यायपालिका, की त्यांचं वर्चस्व लोकशाहीमधून त्यांचं वर्चस्व तिथे प्रस्थापित व्हायला नकोय, पण लोकशाहीतून जे निवडून आलेले आहेत त्यांचं वर्चस्व फक्त प्रस्थापित व्हायला पाहिजे, असा त्यांचा एक मुद्दा झाला. इथे जी विधी प्रक्रिया आहे त्याच्यात एक पारदर्शकता आणण्याचा कुठेतरी सर्वोच्च न्यायालयाने प्रयत्न केलेला आहे की बघा, फक्त तामिळनाडूच नाही की केरळ, पंजाब, अजूनही भरपूर असे राज्य आहेत की तेलंगणा, त्या तिथे राज्य विधानमंडळांनी जी आहे ती विधेयकं पारित केली व संमतीसाठी राज्यपालांकडे पाठवली. राज्यपालांनी राष्ट्रपतींच्या विचारार्थ ती 200च्या अंडर जी आहे ती पाठवली, पण तरीही त्यावर अजूनही निर्णय झालेले नाहीत. भरपूर असे वर्ष निघून जातात की 3-3, 4-4, 5-5 वर्ष निघून जातात, पण ते लोकोपयोगी असे काही विधेयकं असतात, असे काही कायदे असतात, त्यांच्यावर निर्णय नाही होत. तर सर्वोच्च न्यायालयाच्या म्हणण्यानुसार की ही विधिगत पारदर्शकता आणण्यासाठी जो आहे तो आम्ही निर्णय त्या ठिकाणी दिलेला आहे की अनुच्छेद 142चा वापर करून लवकरात लवकर जे आहे राज्यपाल किंवा राष्ट्रपतींनी जो आहे तो निर्णय घेतला गेला पाहिजे. तर सर्वोच्च न्यायालयाने ह्या सर्व प्रक्रियेमध्ये एक टाइमलाईन किंवा वेळेचं बंधन देखील घालून दिलेलं आहे. सर्वोच्च न्यायालयाच्या म्हणण्यानुसार राज्यपालांनी कमीत कमी 1 महिना, राज्यपाल व राष्ट्रपतींनी कमीत कमी 1 महिना व जास्तीत जास्त 3 महिना ह्या कालावधीच्या दरम्यान जो आहे तो निर्णय घेतला पाहिजे. बघा, आधी राष्ट्रपतींच्या विचारार्थ जर एखादं विधेयक राज्यपालांनी पाठवलं तर त्यांना वेळेचं बंधन नव्हतं, त्यालाच आपण पॉकेट व्हेटो म्हणतो. पॉकेट व्हेटो म्हणजे काय की त्यांच्यावर कुठलंही वेळेचं बंधन नव्हतं व ते इंडेफिनेट टाइम पिरियडसाठी जे आहे ते बिल तसंच, ते विधेयक जे आहे ते तसंच पडू देऊ शकत होते. पण आता आलेला जो निकाल आहे त्यामध्ये कमीत कमी 1 महिना व जास्तीत जास्त 3 महिना, जास्तीत जास्त 3 महिने ह्या कालावधी दरम्यान जो आहे तो निर्णय घेतला गेला पाहिजे असं ठळकपणे नमूद करण्यात आलेलं आहे. व त्यातून जे आहे एक पारदर्शकता आम्ही आणू इच्छितो असं देखील न्यायालयाने त्या ठिकाणी म्हटलेलं आहे. विविध राज्य सरकारांनी, अर्थातच त्यात तामिळनाडू हे आलं, ह्या निर्णयाचं स्वागत केलेलं आहे की हा जो निर्णय आहे की जो भारतीय संघराज्यवाद आहे याला एका उच्चतम पातळीवर घेऊन जातो किंवा आपण मगाशी बघितलं जसं उपराष्ट्रपती किंवा विविध अजून जे कायदेपंडित आहेत त्यांनी देखील याला विरोध केलेला आहे की हा निर्णय लोकशाहीच्या मूल्यांचं एक विघटन करणारा निर्णय आहे की न्यायपालिका जी लोकांमध्ये निवडून नाही आलेली आहेत त्यांनी सरळ सरळ लोकशाहीचं इथे विघटन केलेलं आहे. तर तुम्हाला काय वाटतं ह्या सर्व प्रोसेसवर? तुमचंही मत जे आहे ते तुम्ही बनवू शकताय व कमेंटमध्ये तुम्ही सांगू शकताय.